भडगाव तालुक्यातील गिरड परिसरातील गिरणा नदी पात्रातून सर्रास सुरू असलेल्या अवैध वाळू उपशावर कारवाईसाठी गेलेल्या महसूल पथकाला व पोलिसांना दिनांक 30 डिसेंबर रोजीच्या मध्यरात्री हुज्जतबाजी, धमकी आणि दगडफेकीचा सामना करावा लागल्याची गंभीर घटना घडली. या प्रकरणी पाचोरा येथील सुमारे 20 ते 25 वाळू माफियांविरुद्ध भडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कारवाई दरम्यान सुमारे 37,28,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 31 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता हाती आली आहे. गिरणा नदी पात्रात अवैधरित्या गौण खनिज उत्खनन व वाहतूक सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर महसूल सहाय्यक प्रशांत किसन सावकारे, मिलिंद निकम, रामकृष्ण मनोरे तसेच भडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांच्या पथकाने सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास शासकीय वाहनातून गस्त सुरू केली. रात्री 10 वाजताच्या सुमारास गिरड मांडकी रस्त्यावर गिरणा नदीकडून येणारे एक जेसीबी, सोनालिका कंपनीचे ट्रॅक्टर आणि दोन डंपर अवैध वाळूने भरलेले आढळून आले. वाहन चालकांकडे परवाना नसल्याचे स्पष्ट झाल्यानंतर वाहने तहसील कार्यालयात जमा करण्याचे आदेश देण्यात आले. मात्र चालकांनी अंधाराचा फायदा घेत पलायन केले. थोड्याच वेळात घटनास्थळी 20 ते 25 अनोळखी इसम जमा झाले. दरम्यान पोलीस मदतीसाठी पोलीस कर्मचारी दाखल झाले असताना एका तरुणाने महसूल व पोलीस कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालून धमकी दिली, धक्काबुक्की केली, तसेच वाहन जप्तीला विरोध देखील केला. आलेल्या इतर तरुणांनी आरडाओरडा, शिवीगाळ करत पोलिसांवर दगडफेक केल्याचा आरोप होत आहे. परिस्थिती गंभीर झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपाने जमाव पळून गेला. यानंतर महसूल व पोलीस पथकाने नवीन चालकांच्या मदतीने सर्व वाहने तहसील कार्यालयात आणून पंचनामा करत जप्त केली. जप्त मुद्देमालात 15 लाखांचे जेसीबी, 2 लाखांचा सोनालिका ट्रॅक्टर व तिघही प्रत्येकी 10 लाखांचे दोन डंपर व त्यातील वाळू असा एकूण 37,28,000 रुपयांचा मुद्देमालचा समाविष्ट आहे. या प्रकरणी भडगाव पोलीस ठाण्यात विविध कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर पाटील हे करीत आहेत. अवैध वाळू व्यवसायावर कडक कारवाई सुरूच राहणार असल्याचेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.